नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा science and technology part one आणि टू या दोन्ही विषयांचा तास घेणार आहोत. सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी आपला हा आजचा तास असणार आहे आणि या तासाला आपण फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आन्सरशीटसहित आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही टेस्ट एकूण वीस गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यापूर्वीच आपण नॉन सेमीच्या मुलांचा विज्ञानाचा पेपर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तोही आपल्याला हवा असेल आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने पाहायला मिळतील. सर्वप्रथम आपण सायन्स वनचे क्वेश्चन पेपर पाहू. बघा, Standard tenth science and technology part one, first unit test question one. तीन मार्कांसाठी क्वेश्चन वन ए आपल्याला दिलेला आहे. त्यात आपल्याला तीन प्रश्न दिलेले आहेत एका वाक्यात. ते प्रश्न आपण सूचनेप्रमाणे सोडवायचे आहेत. यांची उत्तरंही या ठिकाणी दिलेली आहेत, तीही काळजीपूर्वक पहा आणि सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बी भाग, चूज the correct answer. दोन पर्याय दिलेले आहेत. अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि रिकाम्या जागी लिहायचा आहे. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, तीन प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत आपल्याला. चारपैकी सहा गुणांचा हा प्रश्न आहे. मास आणि वेट याच्यातला फरक स्पष्ट करे केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न ए थ्री, नऊ गुणांचा प्रश्न आहे. चार प्रश्न दिलेले, त्यापैकी आपल्याला कोणतेही तीन सोडवायचे आहेत.
या पद्धतीने आपण सायन्स वनचे क्वेश्चन पेपर पाहिलेले. त्यानंतर सायन्स टू बघा. क्वेश्चन वन ए तीन गुणांसाठी, त्यानंतर बी दोन गुणांसाठी, त्यानंतर पुढचा प्रश्न सहा गुणांसाठी, फरक स्पष्ट करा, कृती लिहा. कोणतेही तीन प्रश्न सोडवायचे. बघा ते प्रश्न काळजीपूर्वक. त्यानंतर कंप्लीट the following diagram. पुढचा प्रश्न चार्ट कंप्लीट करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचे सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे फर्स्ट युनिट टेस्टचे क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व केलेले. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you.